पहिल्या सुरुवातीलाच शिवसेनेचे रामदास कदम यांचा मी जाहीर निषेध करतो. वस्तुस्थितीची माहिती न घेता कोकणचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यावर जे ते बोलले ते एवढं चुकीचं होतं. खरं म्हणजे त्यांना बोलण्याचा कुठला नैतिक अधिकार नाही. ते एका विशिष्ट एका मतदारसंघापुरते मर्यादित आहेत विधानसभेच्या. बाकी आता त्यांचं महाराष्ट्रात काही राहिलं नाही. उलट ठाण्यापासून तर सिंधुदुर्गापर्यंत मध्ये येणाऱ्या लोकसभेच्या सगळ्या सीटच्या विजयाचे शिल्पकार हे रवींद्र चव्हाण आहेत. एकच अपवादात्मक सीट जर सुटली, एक सीट फक्त मधली आमच्या ठिकाणी गेली, नाव सांगतो, बाकी सगळ्या सीट, मग सुनील तटकरेंची सीट असू दे, राणे साहेबांच्या इकडे ते पहिल्यापासूनच म्हणजे कार्यरत होते.
कपिल पाटील.
कपिल पाटील, कपिल पाटलांची एक जर सीट सुटली तर बाकीच्या सगळ्या सीट लोकसभेच्या या युतीच्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि त्यांनी काम करताना असं कुठं केलेलं नाही की बाबा ही राष्ट्रवादीची आहे, ही शिवसेनेची आहे, ही भाजपची आहे, असं झालं नाही. त्यांनी सगळ्यांना जी जी मदत करता येईल, म्हणजे मी आतापर्यंतच्या इतिहासात सकाळी 7 वाजल्यापासून या बैठका आमच्या चालू व्हायच्या. जिथं यायला शक्य नसेल तर तिथे ऑनलाईन बैठका व्हायच्या सगळ्या जिल्ह्यांच्या आणि सगळ्या मतदारसंघाच्या. आणि एवढंच नाही तर तेवढा प्रवास पण व्हायचा. रामदास कदम यांनी ह्या लोकसभेत कुठे कुठे गेलेत, त्यांच्याच मतदारसंघात 8,500 पेक्षा जास्त विधानसभेत मायनस आहे. त्यामुळे आज युती जर टिकवायची असेल, युती करायची असेल तर भारतीय जनता पक्षाला दुखवून या ठिकाणी चालणार नाही. आज आपण या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी करणार आहेत की नाही? आज आदरणीय मुख्यमंत्री आले रत्नागिरीत, या 2 दिवसात ज्यावेळी कधी काय येईल तरी आम्ही सगळे भेटणार, त्यांना सांगणार की बाबा त्यांना आवरा, त्यांचा राजीनामा घ्या, त्यांचा आज वय झालंय. त्यामुळे कोणालाही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर ते नको त्या भाषेत त्या ठिकाणी बोलतात. आणि आज राष्ट्रीय महामार्गाचा जो विषय आहे यामध्ये एकट्या बाबा रवींद्र चव्हाण साहेब यांनी प्रयत्न तरी केले. हा विषय केंद्राचा जरी असला तरी आज रस्ता झाला नाही, ही सत्य परिस्थिती आहे. याच्यात काय कोणी पळवाट करण्याची गरज नाही. पण त्याची वस्तुस्थिती काय आहे?
आता रवींद्र चव्हाणांनी वेळोवेळी मार्ग त्या ठिकाणी फिरल्यामुळे आज बऱ्याच भागातली कामं त्या ठिकाणी सुरू झाली. पण काही कोर्ट मॅटर आहेत, काही पुलांची कामं आहेत, त्याला मुदत त्या ठिकाणी द्यावी लागते. काही जुन्या टेंडर, ज्यांनी टेंडर भरलेली होती, ज्यांनी सब लीज केली होती, त्यांची माहिती कदाचित लोकांच्या समोर जर आली तर अजून उजेडात त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून एकंदरीत या सगळ्या परिस्थितीचं बघता आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड चीड आहे. आणि काल मला एका प्रसंगामुळे त्या ठिकाणी त्या भाग घेता आला नाही, परंतु कालच्या सगळ्या संपूर्ण कोकणपट्टी सिंधुदुर्गपासून पालघरपर्यंत सगळ्या ठिकाणी तिथे पडसाद उमटले आणि सगळ्यांनी एकच सूर लावला की जोपर्यंत रामदास कदम माफी मागत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष कुठल्याही त्यांच्या बैठकीला हजर राहणार नाही. आणि म्हणून याचा विचार माननीय मुख्यमंत्री नेते आहेत त्यांनी या ठिकाणी करायला पाहिजे, त्यांना समज दिली पाहिजे, त्यांनी रवी चव्हाण साहेबांची माफी मागितली पाहिजे आणि एकंदरीत जे या ठिकाणी काही ते चाललंय त्याच्यात युती म्हणून लोकांच्या समोर या ठिकाणी गेलं पाहिजे. हे वैयक्तिक माझं मत आहे. नसेल तर त्यांचं वातावरण खराब करण्याचं काम हे रामदास कदमांनी या ठिकाणी केलंय. त्यामुळे उद्या भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला या ठिकाणी दोष देण्यात अर्थ नाही आहे. हे त्यांनी वेळीच या ठिकाणी समजलं पाहिजे, एवढी आपल्या माध्यमातून आज मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो.